घरणीमध्ये वार्षिक अखंड हरिनाम सप्ताह साजरा. मोजे घरणीमध्ये वार्षिक सप्ताह दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस साजरा करण्यात आला. या सप्ताहात तुकाराम चरित्र प्रभाकर महाराज झोलकर यांची गोडवाणी ग्रामस्थांनी ऐकली. तसेच संदीपान महाराज हसेगावकर यांचेही कीर्तन झाले. सांस्कृतिक कार्यक्रम झाले. काल्याचे कीर्तन प्रभाकर महाराज झोलकर यांनी केले. कार्यक्रमाचे नियोजन अशोक चिंते, मनोहर पोटे, हनुमंत आरगुंडे व समस्त गावकरी मंडळ यांनी केले.
वैकुंठितो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. तुका म्हणे वाळवंट, तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम. वैकुंठितो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. देवाधी देवा जगत्रय जीवा, देवा आधी देवा जगत्रय जीवा, परियेशी केशवा विनंती माझी, माझी वाणी तुझे वरी गुण, माझी वाणी तुझे वरी गुण, ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा, ऐसे देई प्रेम काही कळा. देवाधी देवा जगत्रय जीवा, परियेशी केशवा विनंती माझी, माझी वाणी तुझे वर्णी गुणनाम, ऐसे देई प्रेम काही कळा. उपजोनिया पुढती येऊ काला खाऊ दही भात, वैकुंठितो ऐसे नाही कवळ काही काल्याचे. आज या ठिकाणी घरणी या पुण्यनगरीमध्ये कीर्तन रूपी सेवा आहे. काल्याच्या निमित्तानं आजचे हरिकीर्तन या पवित्र पुण्यभूमीमध्ये आज सेवा करण्याचा ग्रामस्थांच्या द्वारा योग आलेला आहे. सेवेकरिता निवडलेला अभंग महान संत श्रेष्ठ देहुनिवासी विश्ववंद्य भगवान श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा अभंग आहे. काला या प्रकरणातील असून या अभंगाच्या द्वारा गोपाळांचा संवाद तुकाराम महाराजांनी प्रगट केलेला आहे. विठ्ठला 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 विठ्ठला. टाळी वाजवा, टाळी वाजवा.
पुंडलिक वरदा हरी ज्ञानदेव.